कल्याण या ठिकाणी शुल्लक कारणावरून ट्रक चालकावर धारदार शस्त्राने हल्ला केला असून एका आरोपीला अटक करण्यात आली असून दुसऱ्या आरोपीचा शोध सुरू आहे डोंबिवली पश्चिमेतील कोपर रोड परिसरात सिद्धाई या इमारतीचे बांधकाम सुरू आहे इमारतीच्या प्लॅस्टर साठी लागणारा माल घेऊन एक ट्रक आला होता या ट्रक मधील माल इमारती समोर उतरवण्याचे काम सुरु होते। है काम सुरू सुरू होते हे असताना त्या त्या ठिकाणी दोन आले दोघांनी ट्रक चालकाला गाडी खाली उतरवले त्यानंतर या दोघांनी ट्रक चालक बालाजी कोपनर याच्याशी वाद घालण्यास सुरुवात केली आमच्या एरियात येऊन माल खाली करत असताना आमच्या हमालाला माल उतरव काम का दिले नाही असे बोलत त्यांनी त्याच्याशी वाद घालायला सुरुवात केली ट्रक चालक चालकाच्या उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून या प्रकरणात विष्णु पोलिसांनी अक्षय कारंडे याला अटक केली आहे अक्षय याच्या विरोधात यापूर्वी देखील गंभीर गुन्हे दाखल असून या प्रकरणातील दुसरा आरोपी विशाल पोलीस शोध घेत आहेत नगर पोलीस स्टेशनला तीनशे सातचा गुन्हा दाखल असून सिद्धाय अपार्टमेंट या ठिकाणी मटेरियल सप्लाय सिमेंटच्या गोण्या उतरवण्याचं काम चालू असताना त्या ठिकाणी अक्षय कारंडे व त्याचा मित्र विशाल हे दोघा जणांनी त्या ठिकाणी येऊन तुम्ही आमचे हमाल न वापरता सदरचा माल कसा काय खाली करता या कारणावरून अक्षय कारंडे याने सदर ट्रक ड्रायव्हर यास सदर माल उतरवणाऱ्या गाडीचा ट्रक ड्रायव्हर यास चाकूने मानेवर मारहाण करून खून करण्याचा प्रयत्न केल्यासंदर्भात गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्याचा तपास सिनियर पी आय विष्णूनगर संजय पवार यांचे मार्गदर्शनाखाली पी एस आय कोमटकर हे करत आहेत आरोपीला अटक केलेली असून रिमांड घेऊन पुढचा तपास व विशाल याला अटक करण्याचं काम चालू आहे एन टी न्यूज मराठी कल्याण ठाणे